अभिनेता kiran gaikwad आणि अभिनेत्री vaishnavi kalyankar यांचा आज म्हणजे 13 डिसेंबरला साखरपुडा पार पडला. साखरपुड्याच्या या सोहळ्यामध्ये किरण आणि वैष्णवीचा मराठमोळा लुक पाहायला मिळाला. किरणने क्रीम कलरचा 3 पीस सूट तर वैष्णवीने मोरपिशी रंगाची साडी नेसली होती. वैष्णवीला अंगठी घालताच किरणने तिच्या हातावर किस सुद्धा केलं. या दोघांच्या लग्न सोहळ्यासाठी त्यांच्या मित्रमंडळींनी आवर्जून हजेरी लावली आहे. अभिनेता निखिल चव्हाण, महेश जाधव, पूर्वा शिंदे यांनी किरणच्या लग्नाला जात असल्याचं सोशल मीडियावरनं सांगितलं. #टीमग्रूम असंही त्यांनी ठरवलंय. किरण आणि वैष्णवी यांनी काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावरून ते लग्न करत असल्याचं जाहीर केलं. तेव्हापासूनच या लग्नाची सिनेसृष्टीमध्ये खूपच चर्चा आहे. वैष्णवीने 3 दिवसांपूर्वी सुंदर फोटोसुद्धा शेअर केला. त्याला तिने लव्ह you today, tomorrow आणि फॉरेव्हर असं कॅप्शन दिलं. तिचा मेहंदीचा लुकसुद्धा खूपच सुंदर होता. लग्नाची तारीख सांगणारा हटके व्हिडिओसुद्धा प्रेक्षकांना खूप आवडला. तर या नव्या जोडप्याचं राजश्री मराठी शोबझकडनं खूप अभिनंदन. ही जोडी तुम्हाला किती आवडली ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.